आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या हप्ता वितरणासाठी विविध सरकारी बँकेच्या ठिकाणी लाडक्या बहिणींची प्रचंड गर्दी झाल्याचं दिसून येत आहे. या योजनेतून आर्थिक मदत मिळाल्यामुळे अनेक लाडक्या बहिणी आनंद व्यक्त करत आहेत. तथापि काही बहिणींना अप्रुव्हल मिळूनही योजनेचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा झालेले नाही. बँकेकडून दिल्या गेलेल्या माहितीनुसार या अडचणीचं मुख्य कारण म्हणजे लाडक्या बहिणींच्या बँक अकाउंट आणि मोबाईल नंबरमध्ये लिंक नसणे. यामुळे काही बहिणींना योजनेचा लाभ मिळण्यात अडचणी आले. तरीसुद्धा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे लाडक्या बहिणी खुश आहेत आणि त्यांना भविष्यातील हप्त्याच्या वितरणात सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे.
मॅडम, आपल्या खात्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेत काय? नाही आलेत अजून. Okay okay okay. नाही, लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये आलेत काय?
नाही अजून आले.
नाही आलेत अजून.